नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायची आहे ओल्या मटारची उसळ किंवा भाजी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मटार घेतलेली आहे, त्यानंतर दोन कांदे घेतलेले आहेत, एक टोमॅटो आहे, लसूण आहे आणि अद्रक घेतलेली आहे. आता आपल्याची सर्वांची पेस्ट करून घ्यायची आहे, तर मी पेस्ट करून घेते. तर कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे मी आणि तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपल्याला घालायची आहे मोहरी, त्यानंतर आपल्याला घालायचे आहे जिरे, त्यानंतर दालचिनी, लवंग आणि मिरी घालायची आहे, हिंग घालायचा आहे थोडासा, त्यानंतर पेस्ट घालायची आपल्याला, एक चमचा बेसन पीठ घालायचं आहे आणि छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर मसाल्यामध्ये धने पावडर घेतली आहे दोन चम्मच, त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे दोन चम्मच, किचन किंग मसाला घेतलेला आहे, हळद घेतली आहे आणि रे रेग्युलर मिरची पावडर घेतलेली आहे. तर ही टाकायची आहे आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये एक चमचाभर आपल्याला मीठ घालायचं आहे, त्यामुळे टोमॅटो आपल्याला लवकर शिजेल. चमचाभर मीठ घालायचं आहे आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला तळून घ्यायचा आहे व्यवस्थित, कच्चा नाही राहिलेला पाहिजे कांदा आणि टोमॅटो. अगदी थोडंसं पाणी घालूया आपण यामध्ये, मसाला खाली लागणार नाही त्यामुळे थोडंसं पाणी घालायचं आहे आणि छान मिक्स करून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. तेल सुटेपर्यंत दोन ते तीन मिनिट लागतात तेल सुटायला, जास्त वेळही लागत नाही आणि कमी गॅसवरच आपल्याला करायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी किंवा मिडियमही करायची नाही, कमी गॅसवरच मसाला शिजवून घेऊया आपण. तर छान तेल सुटलेलं आहे, यामध्ये घालायची आता आपल्याला कसुरी मेथी आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते दोन ते तीन मिनटं छान मसाला परतून घेतलेला मी. तर यामध्ये घालायचे आपल्याला मटार, तर मटार घालूया आपण. छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आपल्याला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. तर पाणी घालूया आपण यामध्ये. आता हवं तेवढं पाणी घालायचं आहे आपल्याला. परत थोडंसं घालते पाणी.
छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. खडे मसाले घातल्यामुळे छान चव येते आपल्या भाजीला. आणि क कमी गॅसवरच आपल्याला एक शिट्टी होऊ द्यायची आहे. गॅसची फ्लेम मी मोठी करते आणि उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि आपल्याला कुकर झाकण लावून एक मिनटं. तर छान उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम कमी करते आणि आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. झाकण लावून घेतल्यानंतर आपल्याला एक शिट्टी होऊ द्यायची आहे. एक मिनटासाठी नाही, एक शिट्टी होऊ द्यायची आहे. चुकून आलं माझ्या तोंडात एक मिनिट, तर मी झाकण लावून घेते आता. तर झाकण लावून घेतलेलं आहे मी. तर एक शिट्टी झालेली आहे. आता आपण झाकण काढून चेक करूया. तर बघू शकता तुम्ही ओल्या मटारची उसळ किती छान झालेली आहे, मस्त दाटसर झालेली आहे आणि खूप टेस्टी होते खडे मसाले टाकल्यामुळे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.